डॉक्टर सुभाष शंकरराव बोबडे अध्यक्ष, विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळ, खामगाव यांना लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड. शैक्षणिक, सामाजिक आणि एन सी सी क्षेत्रातील बहुमोल कार्याचा बहुमान. खामगाव. शैक्षणिक क्षेत्रातील अढळ निष्ठा, संस्था विकासातील दूरदृष्टी, व्यवस्थापनातील प्रामाणिकता आणि तरुण पिढीतील नेतृत्वगुण जगवण्यासाठी केलेल्या असामान्य कार्याचा गौरव म्हणून विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आणि ज्येष्ठ शिक्षणप्रेमी डॉक्टर सुभाष शंकरराव दादासाहेब बोबडे, अध्यक्ष, विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळ, खामगाव यांना प्रतिष्ठेचा लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. तेरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी खामगाव यांच्या वतीने हा बहुमोलाचा अवॉर्ड जाहीर करण्यात आला आहे. एन सी सीच्या एका कार्यक्रमात अत्यंत प्रतिष्ठेचा हा award Colonel Omesh Shukla, commanding officer, तेरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी खामगाव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराने केवळ एका प्रतिष्ठित व्यक्तीचा सन्मान झालेला नाही, तर शिक्षण संस्थेच्या उभारणीतील आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांनी केलेले अतुलनीय कार्य समाजापुढे एक आदर्श मूल्य ठरले आहे. डॉक्टर सुभाष बोबडे यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात शिक्षण क्षेत्राला एक उंच दिशा दिली. आर सी एफ गुजरात येथील चीफ मार्केटिंग मॅनेजर म्हणून कार्य करताना प्रामाणिकता, शिस्त, नियोजन आणि व्यवस्थापन या मूल्यांची त्यांनी जपवणूक केली. दोन हजार एकमध्ये निवृत्ती घेतल्यानंतर त्यांच्यावर विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिवपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. शिस्त, प्रामाणिकपणा आणि नियोजनात्मक कार्य यांची बांधिलकी ही त्यांची जीवनमूल्ये आहे. अध्यक्ष म्हणून त्यांनी संस्थेच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतला आणि आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्रासाठी समर्पित केले. गोसे विज्ञान, कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी त्यांनी रचनात्मक विकासाचा पाया मजबूत केला आणि अनेक भव्य प्रकल्प महाविद्यालयासाठी साकारले. महाविद्यालयाच्या स्विमिंग पूल आणि इनडोअर स्टेडियम या महत्त्वाकांक्षी योजनांची उभारणी ही त्यांची दूरदृष्टी आणि शिस्तबद्ध कामगिरीची उत्तम उदाहरणे आहे. या सुविधा आजही हजारो विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. महाविद्यालय परिसराचे आधुनिकीकरण, सुशोभीकरण, क्रीडा व सांस्कृतिक उपक्रमाचा विस्तार, शैक्षणिक गुणवत्तेचा सातत्याने होणारा विकास यामागे त्यांचे सूक्ष्म नियोजन आणि अथक परिश्रम जाणवतात. याच काळात महाविद्यालयाला मिळालेला एन ए सीचा ए दर्जा हा त्यांच्या शिक्षणावरील दांडगा अभ्यास आणि संस्थेवरील प्रेमाची पावती मानला जातो. अकरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी संस्था आधुनिक करण्याचा आणि विद्यार्थी शिक्षकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा उपक्रम राबवला. डॉक्टर सुभाष बोबडे यांनी एन सी सी कॅडेटच्या प्रशिक्षणाकडे विशेष लक्ष देऊन त्यांच्यातील स्वानुशासन, जबाबदारी आणि राष्ट्रीय मूल्य दृढ केली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला ते नेहमीच सर्वोच्च प्राधान्य देत आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एन सी सी विभागाने अनेक उपक्रम राबवले असून त्यातून विद्यार्थ्यांमध्ये उत्तम चारित्र्य आणि राष्ट्रसेवेचे मूल्य बळकट झाले आहे. या गौरवामुळे खामगाव शहरातील शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातून अभूतपूर्व आनंद व्यक्त होत असून डॉक्टर सुभाष बोबडे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. हा पुरस्कार विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळातही एक अभिमानाचा क्षण ठरला आहे. या लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डबद्दल विदर्भ शिक्षक प्रसारक मंडळ खामगावचे उपाध्यक्ष माननीय प्रकाशजी तांबट, सचिव माननीय डॉक्टर प्रशांतजी बोबडे, कोषाध्यक्ष माननीय अजिंक्यदादा बोबडे, निसर्ग ग्रुप खामगावचे अध्यक्षा सौ नीताताई बोबडे, सौ श्रद्धाताई बोबडे तसेच मंडळाचे सर्व माननीय सदस्य यांनी डॉक्टर बोबडे यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एस तळवणकर, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि महाविद्यालयीन परिवारानेही त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांचे विचार आमच्या प्रत्येक कार्याला दिशादर्शक ठरतात आणि आम्हाला कायम प्रेरणा देतात, असे प्राचार्यांनी याप्रसंगी सांगितले. अशी माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे डॉक्टर मोहम्मद राकीब देशमुख यांनी दिली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.